ओळखलत का सर मला पावसात आला कोणी ओळखलत का सर मला पावसात आला कोणी कपडे होते पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून गंगा माई पाहुणी आली गेली घरड्यात राह माहेर वाशिन पोरीसारखी चार भिंतीत नाचली माहेर वाशिन पोरी सारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाच भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही का मोडून पडला संसार तरी मोडला नाही का ना पाठीवरती हात ठेवून नुसते लढ